Yes. महाराष्ट्राचं लाडकं दैवत असलेल्या शिवाजी महाराजांच्या नावापुढे छत्रपती हे बिरूद लागलं ते बिरूद लावताना त्यांच्या मार्गात किती अडथळे आले किती यातनांमधून त्यांना जायला लागलं याची स्टोरी आजपर्यंत कुणीही रंगभूमीवर सिनेमातून तुम्हाला सांगितली नव्हती आजपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक म्हणजे एक सोहळा आनंदी सोहळा असल्यासारखं आपल्याला दाखवलं गेलं राजांच्या मनात राज्याभिषेक करून घेण्याची इच्छा का उत्पन्न झाली त्याच्यामागे काय कारण होतं त्यांनी राज्याभिषेक करण्याची करवून घेण्याची इच्छा जाहीर केली त्यानंतर त्यांना काय काय अडचणींचं सामोरं जावं लागलं ला। किती यातनांमधून त्यांना जायला लागलं स्वकीयांनीच त्यांच्या काळजावर कसे घाव केले याविषयी आणि राज्याभिषेक त्यांनी करवून घेतला या सगळ्यावर मात करून आणि राज्याभिषेक करून घेतल्यावर त्यांना राज्याभिषेकानंतर जे अधिकार प्राप्त झाले अभिषिक्त राजा म्हणून ते अधिकार प्राप्त झाल्यानंतर त्यांच्या मनात रयतेविषयी काय बदल अपेक्षित होते आणि ते त्यांनी कसे अंमलात आणले हे सांगणारा एक शो घेऊन मी आलोय आहे रंगभूमीवर द किरण माने शो स्टोरी शिवराज्याभिषेकाची तर ही जी स्टोरी आहे जी आजपर्यंत तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांवर अनेक नाटक सिनेमे बघितले असतील पण ही स्टोरी तुम्ही कधीही बघितली नसेल जी आपण तथ्यांसहित पुराव्यांसहित सादर करतोय आणि सादर करताना मनोरंजनात कुठेही कमी नाही यात संगीत आहे गाणी आहेत तुमचे पाय थिरकतील अशी गाणी आहेत तुम्ही खळखळून हसाल असे विनोद आहेत आणि तुम्ही रडाल इतकं इमोशनल सुद्धा गोष्टी आहेत इतक्या भावनिक करणाऱ्या गोष्टी आहेत पण वेळी तुमच्या मेंदूची मशागत होईल तुम्हाला काहीतरी जाणवेल इथे आपल्या आज आपल्या अवतीभोवतीची परिस्थिती ती का निर्माण झालेली आहे याची उत्तरं सापडायला लागतील आणि खरोखर तुम्हाला विचार प्रवृत्त करेल अशी ही कलाकृती आम्ही रंगमंचावर आणली आहे त्याचे कोल्हापूर आणि पुण्यात हाऊसफुल प्रयोग झाले आणि मी आज राजधानी साताऱ्यातल्या मातीतला एक सुपुत्र म्हणून राजधानी साताऱ्यात ही स्टोरी घेऊन आलोय पंचवीस जानेवारीला संध्याकाळी सात वाजता शाहू कला मंदिर इथं हा प्रयोग होतोय तुम्ही सगळ्यांनी नक्की बघायला या कारण ही आपल्या आपल्या राजाची आपल्या लाडक्या राजाची स्टोरी आहे जी तुम्ही कधीही ऐकली नाही आणि ती स्टोरी आतापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांना कायम Uh, अफजल खान शाहिस्ते खान आग्र्याहून सुटका पन्हाळा गाड्याचा वेढा uh, अशा ठराविक गोष्टींपुरतंच अडकवून आहे त्याच्या पलीकडे समुद्रासारखे अथंग असलेले राजे राजांचं चरित्र राजांचं व्यक्तिमत्व हे लपवून ठेवले गेले आत्तापर्यंत राजांची संवेदनशीलता राजांच्या स्वराज्याची संकल्पना रयतेविषयी असलेलं प्रेम रयतेसाठी त्यांनी केलेलं कार्य हे कधीच दाखवलं गेलं नाही कायम ते तलवार घेऊन कुणा जरी कोथळा काढतायत कोणा तरी मारतायत कापतात हे पराक्रम त्यांनी केले का तर केले पण तेवढेच राजे होते का नाही त्या पलीकडे अथांग होते राजे पण ते राजे कधीही तुम्हाला सांगितले गेले नाही ते सांगितले गेले त्यामागं काहीतरी कारण आहे त्यामागं काहीतरी हेतू आहे तो हेतू नाकारून ठोकरून आपण आज एक खूप क्रांतिकारक पाऊल उचललेलं आहे की हा विषय आपण रंगभूमीवर आणलाय आणि त्याला सर्वसामान्य बहुजन रहितेनं प्रेक्षकांनी साथ देणं फार गरजेचं आहे तुम्ही हे नाटक बघायला या तुम्हाला नक्की काहीतरी नवं सापडेल आपल्या राजांविषयी आणि राजांची कायम राजांची गोष्ट ऐकल्यानंतर ते तलवार आणि याच्या पलीकडे जाऊन जिरेटोपा शिवायचे राजे कसे होते राजे विचार करताना आपले माणूस म्हणून कसे होते त्यांची संवेदनशीलता कशी होती त्यांच्या मार्गात अडथळे आणणारे लोक कोण होते आणि त्यांना का ते अडथळे आणायचे होते हे आपण पुराव्यांसही सांगितलंय इतिहासकार इंद्रजित सावंत सर यांच्या दुर्बिणीतून बघलेली ही स्टोरी आहे दिग्दर्शक विनायक कोळवणकर हा ताजा दमाचा दिग्दर्शक आहे ज्यानं हे दिग्दर्शन केलेलं आहे सतीश तांदळे नावाचा लेखक आहे त्यानं ही स्टोरी लिहिलेली आहे आणि संगीत आहे ऋषिकेश देशमाने आणि श्रीनाथ महात्रे यांचं ध्वनी संयोजन चंद्रसेन सव्वाशेचं आहे आणि निखिल मारणे याचे लाईक्स करतोय तर आणि आपल्या याचं सेट डिझायनर रोहित मिस्त्री आणि केतन कदमनी केलेलं आहे आणि या नाटकात अतिशय आपल्या आसपासच्या पश्चिम महाराष्ट्रातल्या गावखेड्यातली तरुण पोरं आहेत विशेष पंचवीसीतली जी उत्तम गायक आहेत उत्तम वादक आहेत आपण अक्षरशः शोधून एक एक हिरा घेतलेला आहे गे पृथ्वीराज माळी शाहीर पृथ्वीराज माळी नावाचा एक पोरगा आहे विशीतला पोरगा आहे पण त्याचा आवाज आणि त्याचा रंगभूमीवरचा वावर तुम्ही बघाल तर थक्कवाल आपल्या साताऱ्याची समीक्षा जाधव नावाची मुलगी उत्तम गायिका आहे ती आणि ती आहे वाईचा वाई मुलगा आहे आपलं राधानगरीजवळ तिटवे ती नावाचं एक गाव आहे तिथला सूरज कांबळे नावाचा मुलगा आहे अतिशय उत्तम गायक आहे त्याचं गाणं तुम्ही ऐकल्यानंतर तुम्ही त्याचं गाणं दोन तीन दिवस तरी विसरूच शकत नाही आणि कायमस्वरूपी त्या मुलाचा आवाज तुमच्या मनात करून राहील असा आवाज आहे असे एक एक सुमंत कुलकर्णी आहे अभय हवळ आहे गणेश इंडीकर अनेक आपण अक्षरशः सातारा सांगली कागल खोपरी राधानगरी कोल्हापूरच्या आसपासची गावं अशा गावांमधून एक एक टॅलेंट शोधलेलं एक एक वादक एक एक गायक संबळ वादक असेल त्यातला हलगी वादक असेल ढोलकी वादक असेल सिंथेसायझर वाजवणार असेल गिटार वाजवणार असेल प्रत्येक जण तुमच्या लक्षात राहील यात संगीताचे सगळे प्रकार आहेत लोकगीतांचे सगळे प्रकार आहेत गोंधळ भारूड कलगीतुरा भराड पोवाडा आहे हे सगळं तर आहेच पण कव्वाली पण आहे यात रॅप पण आहे रॉक्सन नावाचा रॅपर तुम्हाला माहिती असेल असं हल्ली एक चांगला खूप चांगला रॅपर आहे विद्रोही रॅपर आहे त्याने एक रॅप लिहिलं आहे शिवस्तुतीपर आणि छत्रपती संभाजी महाराजांवर एक रॅप लिहिलेलं ते आहे यात आणि सगळ्यात हाईट म्हणजे यात इंग्लिश ऑफेरा सुद्धा सगळं आहे तर तुम्ही हे नाटक बघायला नक्की याल तुम्हाला मनोरंजनाची खात्री तर आम्ही शंभर टक्के देतो पण तुमचा मेंदू जागृत होईल तुम्हाला काहीतरी जाणवेल तुम्ही विचार प्रवृत्त व्हाल आज काय परिस्थिती आपल्या समोर आहे याचा तुम्ही नक्की विचार कराल आणि हे नाटक कुठल्याही जातीविरुद्ध नाही कुठल्याही धर्माविरुद्ध नाही हे पहिलं लक्षात घ्या आपल्या राजेच मुळात कुठल्या जाती धर्माविरुद्ध नव्हते त्यामुळे या नाटकात तसा असण्याचा प्रश्नच उद्भवत नाही आपण स्वराज्याचा शत्रू तो राजांचा शत्रू होता हे महत्वाचं आहे म्हणजे राजांनी जसं चंद्रराव मोरेला कापला तसाच कृष्णा कुलकर्ण्यालाही कापला तसाच अब्दुल खानाचा कोतळी बाहेर काढला हे सगळे स्वराज्याचे दुश्मन होते कुठल्या जातीच्या धर्माचे म्हणून राजांनी कापले नाही स्वराज्याचे दुश्मन होते म्हणून कापले हा मुख्य संदेश आहे आणि कुठल्याही जाती धर्माविरुद्ध नाही हा समतेचा न्यायाचा बंधुतेचा संदेश देणाराच हा शो आहे द किरण माने शो असं आपण याला नाव दिलं आणि स्टोरी शिवराज्याभिषेकाची असं का असं बऱ्याच जणांना वाटेल द किरण माने शो ही एक मालिका आहे स्टोरी अशा इतिहासातल्या सत्य घटना आम्ही बाहेर आणणार आहे त्यातली त्यातला त्या, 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 त्या त्या पहिला अध्याय आहे की स्टोरी शिवराज्याभिषेकाची नंतर दुसरा अध्याय स्टोरी दुसऱ्या शिवराज्याभिषेकाची नंतर छत्रपती संभाजी महाराजांच्या राज्याभिषेकाची किंवा छत्रपती संभाजी महाराजांच्या विषयी जे बदनामीकारक लेखन केले गेले आणि खरोखरचे छत्रपती संभाजी महाराज कसे होते हे नंतर तुम्हाला पुराव्यांसहित सांगितलं जाईल तुकाराम महाराजांच्या वैकुंठ गमनाविषयी सांगितलं जाईल अशा अनेक द किरण माने शो या बॅनरच्या अंतर्गत अनेक इतिहासातल्या अशा स्टोरी येतील त्या सत्य सांगतील तुम्हाला आणि पुराव्यांसहित सत्य सांगतील आणि त्याचा पहिला प्रयोग आहे साताऱ्यात पंचवीस जानेवारीला संध्याकाळी सात वाजता शाहू कला मंदिरला आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी सव्वीस जानेवारीला कराडला टाउन हॉलला हो संध्याकाळी सात वाजता प्रयोग आहे तर सातारकर आणि सातारा जिल्ह्यातल्या लोकांनी आवर्जून या प्रयोगाला उचलून धरावं कारण आपल्या राजधानी साताऱ्यात राज्याची स्टोरी पहिल्यांदा येते आपल्या राजांची स्टोरी पाहिल्यांद येते तर नक्की यावं असं आवाहन मी करतो धन्यवाद ठीक